हं,
एम आर I car काढला तर त्याच्यामध्येच फोर्थ अँड फिफ्थ जो मणका राहतो तो सरकलेला सांगितला. कमीत कमी एक सहा सात महिने झाले त्रास होता. मी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन आलो, चांगले ॲलोपॅथी केले, आयुर्वेदिक केले, काही डॉक्टर्सनी मला नाही का ऑपरेशन सांगितलं.
हं, हं. अरे.
नाही नाही, मला बसताच येत नव्हतं. मी ॲक्च्युली पोटाच्या बळावरच झोपत होतो नेहमीच.
आणि जेवण वगैरे मग?
जेवण पण ते बसून असं म्हणजे झोपून जाईल. चला म्हटलं फायनल होप आहे, कारण की ॲलोपॅथी झालं, आयुर्वेदिक झालं, सगळे ईच अँड एव्हरी ट्रीटमेंट करून बसलो.
हं, हं.
फायनल होप म्हणून चला एक फायनल होप म्हणून आलो सरांकडं, तुमच्याकडे आलो होतो सर.
म्हणजे होप सो. <laughs> अच्छा, शेवटचं इथं दाखवायचं आता.
हां, आले झालं तर ठीक, वेल
हां, अच्छा, मग दाखवायचंच नाही.
मग दाखवायचीच गरज नव्हती, कारण काय सगळेच कडून आता हो असं होतं.
सर्व दाखवून झालं होतं. हं. तर आता आपल्याकडे किती दिवस उपचार झाला आणि आता कसं वाटतं, आधीचा त्रास आणि या त्रासामध्ये काय डिफरन्स आहे?
सर पहिले ज्यावेळेस मी आलतो तुमच्याकडं तर अक्षरशः मला चालता येत नव्हतं, बसता येत नव्हतं.
हं. हं, हं.
मी अक्षरशः पेनमध्ये, ह्यूज पेनमध्ये होतो.
हो. अ, काय नाव सर तुमचं?
माझं नाव मनीष मुरलीधर गंगावणे.
बरं. अ, कुठून आलात तुम्ही?
मी आपलं इथं पवननगरमधूनच आलो, हडकोमधून.
हं, हं. तुम्ही मेडिकल म्हणे?
हो, मी पण मेडिकोज आहे.
अच्छा अच्छा, बरं. तर अ, काय त्राससाठी आले होते आपल्याकडं?
माझा ॲक्च्युली का लेफ्ट जो पा पाय आहे तो चालायला, बसायला, उठायला सगळ्याला त्रास होत होता.
हं. बरं. साधारण किती दिवसापासून त्रास होता?
याला कमीत कमी एक सहा सात महिने झाले त्रास होता. मी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन आलो, चांगले ॲलोपॅथी केले, आयुर्वेदिक केले, काही डॉक्टर्सनी मला नाही का ऑपरेशन सांगितलं.
हं, हं. अरे, ऑपरेशन सांगितलं होतं का?
हो, ऑपरेशन सांगितलं होतं. एम आर I car काढला तर त्याच्यामध्येच फोर्थ अँड फिफ्थ जो मणका राहतो तो सरकलेला सांगितला, त्याचंही ऑपरेशन सांगितलं.
हं, हं. त्याचं ऑपरेशन सांगितलं. हं, हं.
मग त्याच्यानंतर सरांचं आम्हाला एक मॅमचीच एक मॅडम आहे, त्यांनी पत्ता दिला.
हं, हं.
तर फायनल होप म्हणून मी ती इथं आलो होतो.
अच्छा.
पण आज एक कंडिशन अशी आहे की म्हणजे मी पार मांडी घालून बसू शकतो.
हां. हं, हं.
ऑफिसमध्ये पण मी कमीत कमी तीन तीन चार चार घंटे ऑफिसचं काम करू शकतो बसून, चालतोय फिरतोय सगळं.
अरे वा. पहिले असं बसता येत होतं का एवढा वेळ?
नाही नाही, मला बसताच येत नव्हतं. मी ॲक्च्युली पोटाच्या बळावरच झोपत होतो नेहमीच.
आणि जेवण वगैरे मग?
जेवण पण ते बसून असं म्हणजे झोपून जाईल बसून असं करूनच.
एका साईडला झोपून वगैरे असं जेवण समजा.
हां, तसं.
बरं. तर अ, आपला ॲड्रेस कसा मिळाला म्हटलं?
आमची एक आयुर्वेदिक मॅडम आहे, तर तिने मला फायनल होप सांगितलं की इकडं जाऊन ये.
हं, हं. हं, हं.
त्यांनी सांगितलं की बाबा ओके ठीक आहे. मग म्हटलं चला म्हटलं फायनल होप आहे, कारण की ॲलोपॅथी झालं, आयुर्वेदिक झालं, सगळे ईच अँड एव्हरी ट्रीटमेंट करून बसलो.
हं, हं.
फायनल होप म्हणून चला एक फायनल होप म्हणून आलो सरांकडं.
म्हणजे होप सोडलं होतं, आशा सोडली होती पूर्ण.
हो, सगळे आशा सोडूनच फायनल होप्स मध्येच तुमच्याकडे आलो होतो सर.
<laughs> अच्छा, शेवटचं इथं दाखवायचं आता.
हां, आले झालं तर ठीक, वेल नाही तर जे आहे ते चालूच आहे.
हां. अच्छा, मग दाखवायचंच नाही.
मग दाखवायचीच गरज नव्हती, कारण काय सगळेच कडून आता हो.
सर्व दाखवून झालं होतं. हं, हं.
तर अ, बाकीच्या डॉक्टरांनी काय सांगितलं होतं मग? वेटच कमी करा.
आयुर्वेदिकवाल्याने तर मला येऊन जाऊन फक्त वेट कमी करा बस, बाकी काही नाही. ॲक्च्युली माझा वेट जो होता तो पहिले वन थर्टी होता, आज कंडिशन आहे की वन not to आहे.
हं.
पण फक्त वेटच कमी करा, बाकी काहीच नाही. पण जे पेन आहे तर जो जसाच आहे तसाच आहे, बाकी काहीच करत नव्हते. ते पेनसाठी काहीच नाही. आता मी मेडिकल असल्यामुळं कसं आहे की मी पेनसाठी त्यांना बोलतोय आणि ते बाकीचं सांगताय मला.
हं, हं.
That is not valuable असं.
हं. तर आता आपल्याकडे किती दिवस उपचार झाला आणि आता कसं वाटतं? आधीचा त्रास आणि या त्रासामध्ये काय डिफरन्स आहे?
सर, पहिले ज्यावेळेस मी आलतो तुमच्याकडं तर अक्षरशः मला चालता येत नव्हतं, बसता येत नव्हतं.
हं. हं, हं.
मी अक्षरशः पेनमध्ये, ह्यूज पेनमध्ये होतो.
हां, म्हणजे खूप.
आणि ज्यावेळेस तुम्ही मला पे म्हणजे मसाज करत होते, काय करत होते, मी तर बॉडी तुमच्याकडे फायनल देऊन टाकली, जसं तुम्हाला करायचं तसं करा, फायनल करा, पण काय मला ठीक करा.
हां. हं.
आणि आज अशी कंडिशन आहे की.